सिन्नर येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली आहे. या ठिकाणी व्ही राजे ग्रुपच्या वतीनं खास ढोल ताशांच्या गजरावरती थिरकणारे सुलतान आणि करण नावाच्या घोड्यांनी सर्वांचीच मने जिंकली. दरम्यान यावेळी शिवरायांना अभिवादन करत शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमानाचं प्रतीक असलेले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणावीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण देशभरामध्ये साजरी करण्यात येत आहे. त्यांच्या शौर्याची भारताच्या इतिहासामध्ये सोनेरी अक्षरांनी नोंद आहे. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात त्यांचे विचार पूजले जातात. त्यांचे युद्धधोरण, मुक्तदेगिरी, गनिमी कावा शैली आणि प्रशासकीय कार्यक्षमता आजही सर्वांना प्रेरणा देते. शिवजयंती ही महाराष्ट्रभरच नव्हे तर संपूर्ण भारतभर आनंदाने आणि अभिमानानं साजरी केली जाते. शिवरायांच्या शिवजयंतीनिमित्त त्यांच्या जीवनकार्याची आठवण करून देण्यासाठी आणि प्रेरणादायी विचार प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी काही खास शिवजयंती संदेश आणि कोर्स खास तुमच्यासाठी व्ही राजे ग्रुपच्या वतीनं आयोजित करण्यात आले आहेत. दरम्यान व्ही राजे ग्रुपच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या सार्वजनिक जयंतीचं आयोजन करण्यात आलंय. व्ही राजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठलराजे उगले हे आहेत. हा ग्रुप केवळ सिन्नर तालुक्यापुरताच मर्यादित नाहीये तर महाराष्ट्रभर या ग्रुपचं नाव आहे. हा ग्रुप तळागाळामधील लोकांच्या समस्या आणि अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवणारा ग्रुप आहे. आजच्या शिवजयंतीचं आकर्षण म्हणजे ढोल ताशांच्या गजरावरती थिरकणारे सुलतान आणि करण हे दुसरे कोणीही नसून महाराष्ट्र केसरी प्रदान झालेले घोडे आहेत. विकी रंगनाथ वारुंगसे यांनी त्यांना घडवलंय. सुलतान या घोड्याला महाराष्ट्र केसरी पुरस्कार प्रदान झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांची ही जयंती हा केवळ उत्सव नसून त्यांच्या विचारांना अंगीकारण्याची संधी आहे. ज्यांनी काहीही भीती बाळगली नाही, ज्यांनी आपल्या प्रियजनांच्या रक्षणासाठी तलवार हाती घेतली. शौर्य, धोरण आणि न्याय यांच्या अद्भुत संगमाला नमन. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, शौर्य, पराक्रम आणि स्वाभिमानाचं प्रतीक. प्रत्येक संकटाला त्यांनी तोंड दिलं, प्रत्येक युद्ध त्यांनी जिंकलं. साम्राज्याचा तो सूर्य चिरंजीव, स्वराज्याची मशाल पेटवून अन्यायाच्या विरुद्ध उभे राहिलेल्या प्रत्येक भारतीयांचा अभिमान, अशा या राजाला विनम्र अभिवादन. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र.
सुरेश इंगळे, सी चोवीस तास, सिन्नर, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.